नमस्कार, मी खुशालसिंह परदेशी, अपर विभागीय आयुक्त, छत्रपती संभाजीनगर. शुभमंगल सेवाभावी संस्था छत्रपती संभाजीनगर यांच्या विद्यमाने आयोजित राजपूत परदेशी वधूवर संमेलन दोन हजार पंचवीस याचं आयोजन आपल्या संभाजीनगर शहरामध्ये तिरुमला मंगल कार्यालयामध्ये दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या ठिकाणी करण्याचे आयोजित केलेले आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की मागील काही वर्षामध्ये राजपूत परदेशी वधूवर संमेलन चांगल्या प्रकारे यशस्वी राहिलेले आहे आणि सुयोग्य वधू, सुयोग्य वर, चांगली जोडी त्या ठिकाणी एकमेकांची जमलेली आहे. आणि या अनुषंगाने माझे सर्व सर्वंकष राजपूत परदेशी, महाराष्ट्रातील, भारतातील सर्व ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी राहणारी जी मंडळी आहे, या सर्वांना विनंती आहे, आव्हानही आहे की एक चांगलं फोरम, चांगला प्लॅटफॉर्म या ठिकाणी आपल्या सर्वांसाठी मिळणार आहे आणि सुयोग्य अशी वधू, सुयोग्य असा वर त्या ठिकाणी मिळणार आहे. आपल्याला कल्पना आहे सर्वांना की आपल्या समाजामध्ये शिक्षणाचं प्रमाण वाढलेलं आहे. Post graduate, P H D, doctor, engineer, I I T, international I I टीमध्ये पॅकेज करणारे, फॉरेनमध्ये एम एस करणारे असे मुले मुली आपल्या समाजामध्ये उपलब्ध आहेत आणि आपल्या या मेळाव्याच्या स्वरूपात त्या ठिकाणी असणार आहेत. त्यामुळे सर्व प्रकारची ज्या ज्याची गरज ज्या वधूला किंवा त्यांच्या स्वप्नातला जो वर आहे किंवा स्वप्नातली जी वधू आहे, अशा सर्वांसाठी हा चांगला प्लॅटफॉर्म आहे. माझे सर्व समाज बांधव, भगिनी, माझे बंधू सर्वांना माझं नम्र आव्हान आहे की दोन नोव्हेंबरला आपण या ठिकाणी मुख्यत्वे आपण या ठिकाणी यायचं आहे आणि त्या अगोदर याची नोंदणी सुरू होणार आहे. या नोंदणीमध्ये आपण त्या ठिकाणी सहभाग करायचा आहे, नोंदणी करायची आहे आणि आपल्या माध्यमातून याची कुठलीही आम्ही जाहिरात करत नाही, परंतु आपल्या माध्यमातून आपण सर्वांना आपल्या जवळपास, आपल्या नात्यामध्ये, आपल्या मित्रांमध्ये जे वधू किंवा वर जे असतील, लग्नाला असतील, त्यांना आपण या कार्यक्रमाविषयी कळवायचं आहे. आणि मागे तीन वर्षामध्ये किंवा तीन चार वर्षापासून आम्ही जो हा कार्यक्रम घेत आहोत याच्यामध्ये खूप ना नांदा सौख्यभरे आपण असं जर म्हणतो अशा प्रकारे जोडपी ज्यांची लग्न याच्या माध्यमातून जुळलेले खूप सुखाने राहत आहेत. तर असंच एक पुन्हा मंगल परिणयाचा बंध या ठिकाणी गुंफायचा आहे आणि यामध्ये तुम्हा सर्वांचा आशीर्वादाची, सर्वांच्या आशीर्वादाची गरज आहे आणि आम्हाला नक्कीच खात्री आहे, आशा आहे, आपण यामध्ये हातभार लावाल आणि आपण हा निरोप सर्व गरजू आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आणि दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या ठिकाणी राजपूत वधूवर दोन हजार पंचवीस तिरुमला मंगल कार्यालय, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जो कार्यक्रम होणार आहे हा यशस्वी कराल. धन्यवाद.